तर का तुम्ही कोणाच्या काकाला घाबरताय, बापाला घाबरताय? मित्रांनो, मी बोल जसं बोलतो तसं वागतो एवढं तर खरं आहे. मी शब्दाचा पक्का अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. एकदा शब्द दिल्यानंतर वाटेल ती किंमत मोजावी लागली तर मी हटत नाही. एक तर शब्द देताना दादा विचार करून शब्द देतो, पण दिला तर तो पूर्णत्वाला नेण्याकरता माझं सर्वस्व पणाला लावतो. मी आपल्याला या नेते मंडळींच्या साक्षीनं सांगतो की इथं आपण काळजी करू नका. तुमचा ऊस तुम जात असताना तुम्ही कुठल्याही वजन काट्यावर, जो योग्य वजन काटा आहे तिथं वजन करा आणि तो ऊस, हर्षवर्धनजींनी इंदापूर तालुक्यातल्या उल्लेख केलेलाच आहे, परंतु जर तिथं लोड आला तर दौंड शेजारीच तालुका आहे, तिथं एक कारखाना आहे, तिथं साधारण सतरा हजार टन आता क्रशिंग होतंय, साधारण सतरा हजार होतंय. कदाचित थोडंसं पुढं मागे केलं तर वीस हजार टन पण क्रशिंग होईल आणि पलीकडं पंधरा हजार टन होतं. पस्तीस हजार टन जर क्रशिंग होणारे दोन कारखाने तुमच्या जवळ आहेत तर का तुम्ही कोणाच्या काकाला घाबरताय, बापाला घाबरताय? तुम्ही काही घाबरू नका. त्यांना कोणी सांगितलं ना ऊस नेणार नाही, जा म्हणा ऊस नको नेऊ, दुसरा आहे आमचा खमक्या ऊस न्यायला.